चौथ्या टप्प्यातील निवडणुकीदरम्यान बीड लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई विधानसभा मतदारसंघात सकाळी अकरा वाजेपर्यंत सतरा टक्के मतदान झाले आहे. मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी निवडणूक विभाग, पोलीस प्रशासन तसेच प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मतदान केंद्रावरील प्रत्येक बूथमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले आहे. तर लहान बाळांमुळे माता भगिनींनी मतदानापासून वंचित राहू नये म्हणून तालुक्यातील प्रत्येक मतदान केंद्रावर पाळणाघर बनवण्यात आले आहे. गेवराईतील मतदान केंद्राला सहाय्यक आयुक्त सीमा जगताप यांनी भेट देऊन मतदान केंद्रावरील आढावा घेतला आहे.
मी सहाय्यक आयुक्त, विभागीय आयुक्त कार्यालयाकडनं बीड जिल्ह्याच्या एकंदर मतदानाच्या प्रक्रियेचं निरीक्षण करण्यासाठी इथे उपस्थित झाले. खूप चांगली प्रशासनाने इथे व्यवस्था केलेली आहे. मतदान केंद्र सुसज्ज आहेत. मोठ्या संख्येने मतदार बंधू भगिनी इथं मतं देत आहेत आणि सगळ्यात चांगली एक कन्सेप्ट आहे की इथे पाळणाघर ही एक सुंदर अशी एक संकल्पना इथे राबवलेली आहे. इथे आपल्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, डॉक्टर्स हे सगळे इथं सुसज्जपणे उपस्थित आहेत. याचा अर्थ एवढाच आहे की इथे महिला भगिनींनी शंभर टक्के मतदान करावं, त्यांची छोटी लेकरं बाळं यांना सुद्धा इथं ते निवांत होऊन पूर्ण वेळ आपलं मतदान प्रक्रिया पूर्ण पार पाडू शकतात आणि प्रशासनामध्ये सर्व अधिकारी त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या निश्चितपणे व्यवस्थित पार पाडताना इथे दिसत आहे. त्यामुळं प्रशासन आणि सर्व लोकांचं, सर्वांचं, मीडियाचं यामध्ये मी नक्कीच इथं कौतुक करेल. अभिनंदन, धन्यवाद.
Bureau report, Star Maharashtra News, Beed.